सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
nashikच्या विल्होळी जैन मंदिर परिसरात टेकडीवर एका व्यक्तीचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात एकच खळबळ उडाली. आज दिनांक तेरा मे रोजी पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार कामगार नगर सातपूर भागात राहणारे सूरज काशीनाथ घोरपडे वय अडोतीस हे राहत्या घरातून काल दिनांक बारा मे रोजी दुपारच्या वेळी विल्होळी भागात जातो असे सांगून गेले होते. रात्रभर घरी परत न आल्याने घरच्यांनी सातपूर पोलीस ठाण्यात ते हरवल्याची तक्रार दाखल केली. आज दुपारच्या वेळी सूरज यांचा मृतदेह जैन मंदिरासमोरील टेकडीवर आढळून आला. काही अज्ञात व्यक्तींनी काहीतरी कारणाने धारदार हत्याराने हल्ला करून त्यांना जीवे ठार मारले. सूरज यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली असून घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनामा करून मृतदेह nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी नेण्यात आला आहे. अद्याप मारेकऱ्याचा शोध लागला नसून अंबड पोलीस ठाणे पुढील तपास करीत आहे. सूरज घोरपडे यांचा घातपात झालेला असून मारेकऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी नातेवाईकांनी nashik जिल्हा शासकीय रुग्णालयात संध्याकाळी सहा वाजता प्रसारमाध्यमांशी बोलताना केली आहे. Jagar Jansthan करता संदीप नवसे, nashik.
Kashinath Ghorpade, सदर मयत व्यक्तीचा लहाना भाऊ. माझा भाऊ काल दुपारपासून घर घरून गेला होता, तर तो विल्होळीला इथं मयत घोषित झालेला आहे.
बे बेपत्ता होता.
मयत इकडं बॉडी सिव्हिलला आणली त्याची, इकडे सिव्हिलला आणून त्याला मयत घोषित करण्यात आलं आहे. पण अजूनपर्यंत आमची प्रशासनाने एक पण कंप्लेंट घेतली नाही. कुठे जायचं काय जायचं आम्हाला काहीच सांगितलं नाही अजूनपर्यंत. पुढं चालून तुम्ही काय करा ते पण नाही सांगितलेलं आहे. ह्या प्रशासनाला मला एकच विनंती करायची आहे, जे पण आहे ते माझ्या भावाचा घातपातच झालेला आहे, त्याचा मर्डरच झालेला आहे. त्याच्या डोक्यावर वार आहे, बोटाला दगड मारून असे कातडे निघालेले आहे. हे पंचनामामध्ये पण दाखवलेलं आहे, हे पंचनामामध्ये पण दिसतंय का डोक्यावर वार आहे, कातडे निघालेले आहे. फक्त मला एवढीच विनंती आहे
त्याला दारू पाज.
का हे जे पण असतील कृत्य करणारे त्यांना लवकरात लवकर अटक झाली पाहिजे. याच्यामध्ये मला एक नाव घेणं इच्छुक आहे मी का हे इंदू सावळे म्हणून एक लेडीज होती. इंदू साळवे ही विल्होळीलाच राहायची, म्हणून मला तिकडच्या त्या व्यक्तीवर संशय आहे. ही विल्होळीला राहत होती, विल्होळीलाच जायचं तो, तर ही व्यक्ती सदर व्यक्ती तिकडेच राहते, तिचेच कोणतरी असेल, तिचा तपास केला जावा हीच प्रशासनाला विनंती आहे. आणि माझ्या भावाचा मला न्याय भेटावा बस.
माझ्या प्र प्रशासनाने सुरज काशीनाथ घोरपडे एक कालपासनं अ, बेपत्ता होते.
बेपत्ता होते.
त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला कंप्लेंट ते केली होती, पण त्यांनी सांगितलं चोवीस घंट्याच्या नंतर. प्रशासनाचा नंतर अ, फोन आला सकाळी का आप येलोळीला जैन मंदिरपाशी अशी अशी बॉडी ते होईल, तर आम्हाला त्या संदर्भात न्याय मिळावा.